राज्यातील अपंगांच्या जीवनावश्यक मागण्यांसाठी अपंग जनता दल सामाजिक संघटना Maharashtra राज्याच्या वतीने अपंग जन आक्रोश आंदोलनाचे आयोजन अपंग नेते शेख अनीस पत्रकार यांच्या नेतृत्वात करण्यात आले होते. या आंदोलनामध्ये घरकुल, अंत्योदय योजना, अपंग निधी, बीज भांडवल योजना निधी, विवाह योजना निधी, अपंग कर्जमाफी, नवीन अपंग कायद्याची सक्तीने अंमलबजावणी, गाडे वाटप, शिष्यवृत्ती निधी, बोगस अपंग कर्मचारी यावर कार्यवाही करा या सर्व मागण्याचे निवेदन देऊन अपंग कल्याण आयुक्त ओमप्रकाश देशमुख यांच्यासोबत अपंग नेते शेख अनीस पत्रकार यांनी एक तास सविस्तर चर्चा करून लवकरच आपल्या जीवनावश्यक मागण्या मार्गी लावणार असे आश्वासन दिले. यावेळी राज्याध्यक्ष विजय कुलकर्णी, उपाध्यक्ष आनंद पाटील, शंकर सर्जे, भाऊसाहेब दसपुते, मयूर मेश्राम, पूजा सर्जे, अखिल शेख, मंगेश सोनवणे, जाकीर शेख, निसार पटेल, राजू चव्हाण, अब्दुल सलीम व राज्यातील अनेक अपंग कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कशासाठी लढ्यात येत आहोत की आज आम्ही दिव्यांग आहे आणि आमच्या शरीराला वेदना किती होतात हे फक्त आम्ही अपंग बांधवच जाणू शकतो. तरी शासन निर्णय हे कशासाठी काढले जातात? फक्त आम्ही दिव्यांगांना हे देतो आहे, आम्ही दिव्यांगांना हे देतो आहे. अरे शासन निर्णय सुद्धा काढू नका, आम्ही तुम्हाला काहीच मागणार नाही. शासन निर्णयाची जर अंमलबजावणी करत असाल तर खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीनं केली पाहिजे की ज्या ज्या योजना आपण अपंगाला त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी दिलेला आहे तो खऱ्या अर्थानं त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. तरच आपण या दिव्यांगाला या Maharashtra सरकारने काहीतरी घोषित केलेला आहे, यांचा मान सन्मान झाला पाहिजे. हा खऱ्या अर्थानं फक्त अपंग बांधव करू शकतो, अन्यथा कोणी करू शकणार नाही. कारण अपंगाला जर न्याय मिळाला नाही तर अपंग हा कोण्या पद्धतीनं आणि कोण्या अर्थानं आपल्याला गव्हर्नमेंटला आणि अधिकाऱ्याला सुद्धा चांगलं म्हणू शकणार नाही. कारण ज्या
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.